नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि आसपासच्या भागावर हवेचा कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यात वातावरणात बदल झालेला आहे. बऱ्याच भागामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळाले. बऱ्याच ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळाला. दुपारी आणि दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वाढण्याचा शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस तसेच काही भागांमध्ये गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा होत आहे तो अरबी समुद्रातून तसेच बंगालच्या उपसागरातून होत आहे. मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग तसेच पुणे विभागामध्ये पाऊस पडण्यासाठी होत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही भागांना जोरदार पावसाचा, वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. सर्वात आधी आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा नाशिकचा परिसर तसेच नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी वादळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ह्याच वातावरणाची तीव्रता वाढेल. हेच वातावरण पूर्वेकडे सरकत जाईल. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये जसे की मराठवाडा, पुणे विभागातील सोलापूर जिल्हा तसेच इकडे अमरावती विभागात देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, आज सर्वाधिक जोर नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये होईल. त्यामध्ये नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या जिल्ह्यांना अलर्ट आहे. तसेच निफाड, सिन्नर, इकडे कोपरगाव, येवला या परिसरामध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी काहीसा पावसाचा जोर कमी असला तरी पण मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही काही ठिकाणी अधूनमधून जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम उत्तरी भागांमध्ये धुळे, जळगाव वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता. या व्यतिरिक्त नगर आणि नगरच्या आसपासच्या भागामध्ये दुपारी आणि दुपारनंतर बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. दक्षिण कोकण, मुख्यत्वे करून कोकण विभागामध्ये जो काही नाशिक विभागालगतचा भाग आणि पुणे विभागालगतचा भाग जो आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकदम किनारपट्टीच्या लगतच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये नाशिक आणि पुणे विभागाच्या लगतच्या भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा देखील अलर्ट आहे.
मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये उत्तरी परिसर, कन्नड, सिल्लोड आसपासचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. सर्वदूर ढगाळ वातावरण बनताना बघायला मिळत आहे. दुपारनंतर ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत कमी असला तरी पण रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कारण की हे जे वातावरण बनलेलं आहे हेच वातावरण रात्रीपर्यंत काहीसं पूर्वेकडे सरकल्यामुळे नागपूरच्या काही परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या अपडेटमध्ये आपण बघणारच आहोत. अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत अकोला, बुलढाणा, वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.